बरं, मी काय म्हणते, मिश्र पिठांच्या या एकदम काटेरी, हलक्या, खुसखुशीत आणि खाताच विरघळणाऱ्या चकल्या एकदा नक्की करून बघा आणि तुम्ही आहे ना भाजणीची चकली आहे का मिश्र पिठांची असे कन्फ्यूज व्हाल, याची खात्री मी तुम्हाला देते. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन कोरं करकरीत चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटाकन जा आणि सबस्क्राईब करा. मस्त बिना भाजणीची पण मिश्र डाळींची, मिश्र पिठांची ही चकली करतोय. चव अतिशय उत्तम होते. अनेक लाईव्ह कुकिंग वर्कशॉपमध्ये मी ही केली आहे आणि सगळ्यांना ती आवडली आहे. साहित्याची सविस्तर यादी व्हिडिओच्या शेवटी असेल, पण पटकन आता नजर तरी घालूयात. इथे आहे 1 कप तांदूळाचं पीठ. 1 कप तांदूळाचं पीठ आहे तर अर्धा कप आहे ज्वारीचं पीठ, अर्धा कप ज्वारीचं पीठ आहे तर पाव कप इथे आहे गव्हाचं पीठ आणि पाव कपच बेसन, 1 चमचा ओवा, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून धनेपूड, 2 टेबलस्पून पांढरे तीळ आणि 2 टेबलस्पूनच लाल तिखट. आणि यासोबतच मोहन करता 1 टेबलस्पून आपण साजूक तूप घालणार आहोत. तर करायचं काय, तांदूळाचं पीठ घ्यायचं. बरं, हे मेजरिंग कप आणि स्पूनचं सेट आपलाच आहे, madhurasrecipeclub.com वरून खरेदी करू शकता. सगळी पिठं एकजीव करून घ्यायची. गव्हाचं पीठ, बेसन, मसाले घालायचे, लाल तिखट, पांढरे तीळ, धणेपूड, ओवा आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं मिसळून घ्यायचं. चला, आता बेसिक आपलं हे पीठ तयार आहे. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. चला आता उकड काढूयात. तर 1 कप पाणी घ्यायचं, यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालूयात. जास्त नका घालू मोहन, नाहीतर मग काय होतं ना, चकली विरघळते. चला, पाण्याला छान उकळी आली आहे. आता गॅस मंद आचेवर करायचा, बंद नका करू. एकदा मिसळून घेऊयात हे, म्हणजे तूप छान मिसळलं जाईल. आणि हे जे पिठं आपण तयार केली आहेत हे सगळी यामध्ये घालूयात. हे पटकन मिसळून घ्यायचं. चला, ही सगळी पिठं एकसंध झाली. आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून फक्त 5 मिनिटं वाफ काढायची. उकड छान मुरली, आता ही काढूयात. आता ही गरम गरम असतानाच मळून घ्यायची छान. आता हे उकडचं मिश्रण आहे ना, गरम गरम असलं ना की हाताने मळायला कठीण पडतं. मग असं एक वाटी घ्यायची किंवा तांब्या भांडं घ्यायचं आणि याच्या बेस वापरून अशी मळून मळून घ्यायची. हे बघा, छान अशी एकजीव करायची.
जास्त पाणी बिणी घालायची गरज नाही. जसं जसं हे याला एकजीव करून घेते ना तसं तसं यातलं पाणी जिरलं जातं पीठ. चला, जे प्रमाण दिलं ते अगदी अचूक आहे, परफेक्ट आहे. अगदीच तरी तुम्हाला वाटलं की नाही हे एकसंध नाही होत, फक्त तळहात हलका ओला करून मळा, पण नाही लागत. मी अजिबात वरनं एक थेंबही पाणी घातलं नाही. हे बघा, छान असा घट्टसर गोळा तयार आहे आणि एकसारखी कणिक मळतो तसं नाही आहे. हे बघा, थोडंसं हे असं रवाळच दिसलं पाहिजे. आता आपल्याला चकली करायची, ही मात्र अगदी महत्त्वाची स्टेप आहे. बऱ्याचदा लोकं तक्रार करतात की साच्यामध्ये हे घातलं ना की चकल्या तुटतात. आता ते तुटू नये म्हणून हा गोळा आहे ना असा छान एकसंध करायचा साच्यामध्ये घालण्यापूर्वी. थोडं अजून घेते. हे असं केलं ना की चकली अजिबात तुटत नाही आणि छान पडते. हे बघा, जरा असं मळून मळून घ्यायचं आणि एकसंध एकजीव करून घ्यायचं. येस, आता हे हलकंसं एकजीव करायचं आणि इथे आता साचा आहे, साच्यामध्ये हे घालायचं. चकलीची प्लेट खाली लावली आहे, हे घालून एकजीव करायचं, झाकण लावायचं आणि मस्त चकल्या पाडून घ्यायच्या. आता इथे केळीचं पान मी घेतलं आहे, होते म्हणून घेतलंय. कुठलाही कागद, बटर पेपर वापरला काही हरकत नाही, किंवा लहान लहान ताटल्यांवर पाडा. वा, काटे बघा काय सुरेख येतात. चकली दिसते पण किती छान. वा वा वा. आता हे शेवटचं टोक आणि आतलं टोक कायम जुळवायचं, म्हणजे चकली तळताना सुटत नाही. आणखी एक पाडून दाखवते. मस्त चकल्या पाडल्या जातात आणि काटा बघा, आ हा हा, काटा रुततो असं म्हणतात, पण हा चकलीचाच एकमेव काटा आहे की जो सगळे आवडीने खातात आणि तो किती कुरकुरीत होतोय तितकी त्याची मजा भारी येते. चकली तळताना मोठ्या आचेवर हलकी गरम वाफ येईपर्यंत तेल गरम करायचं, मंद आचेवर गॅस करायचा आणि मग चकल्या सोडायच्या. अलगद हाताने अशी तेलात सोडून घ्यायची. चकली आहे ना कायम मंद आचेवरच तळायची, मोठ्या आचेवर नाही तळायची. मोठ्या आचेवर तळत बसलात तर काय होतं, चकली बाहेरनं पटकन करपते किंवा कुरकुरीत होते आणि आत मऊच राहते. त्यामुळे अगदी मंद आचेवर निगुतीने तळत ठेवायची आणि तोवर पुढच्या चकल्या घालून घ्यायच्या. चकलीची एक बाजू किमान 2-3 मिनिटं तरी तळली गेली पाहिजे. एक बाजू तळून झाली की उलटवायची आणि ही वरची बाजू पण छान तळली गेली पाहिजे.
चला, दोनही बाजूने चकली तळून झाली. तळून झाली कशी ओळखायची हे बघा, यातले बुडबुडे जवळपास संपलेच आहेत, कमी झालेत, याचा अर्थ चकली छान तळून झाली. आता या चकल्या झाऱ्यामध्ये पण घेऊ शकता, पण मला काटा चमचा आवडतो वापरायला. यातलं तेल पूर्ण निथळायचं, काटा चमच्याने तेल निथळणं फार सोपं होतं. आणि हे घेऊयात टिश्यू पेपरवर. वा, याच प्रकारे सगळ्या चकल्या तयार करून घ्यायच्या, तळून घ्यायच्या. या प्रमाणात 24 चकल्या व्यवस्थित तयार होतात आणि एकदम हलक्या आणि काटेरी होतात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं, खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.